खंडेनवमीनिमित्त आज घरोघरी शस्त्रांचं पूजन करण्यात आलं. घरोघरी लव्हाळी लावून आणि झेंडूच्या फुलांचा वापर करून दुकानात, कार्यालयात, औद्योगिक प्रकल्पांमध्ये यंत्रसामुग्रीचं पूजन करण्यात आलं. शिवाय वाहनांची, उपकरणांची आणि विविध मशीनची सुद्धा पूजा करण्यात आली. तर शेतकऱ्यांनी आपल्या शेती अवजारांचं पूजन केलं. ज्या यंत्रसामुग्रीमुळे मानवी जीवन सुसह्य आणि सुलभ होत आहे त्या यंत्राबद्दल कृतज्ञता दाखवायची हा सुद्धा भारतीय सण उत्सवांमधला एक संस्कार आहे. त्या दृष्टीनं खंडेनवमीला महत्त्व आहे.
खंडेनवमीच्या दिवशी शस्त्रपूजन करण्याची परंपरा आहे. शिवगर्जना प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं आज शस्त्रपूजन सोहळा पार पडला. करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे आणि सकाळचे संपादक निखिल पंडितराव यांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आलं. यावेळी शस्त्रसंग्राहक नाना सावंत यांनी शिवकालीन शस्त्रांची माहिती दिली. विविध प्रकारचे भाले, तलवारी, दांडपट्टे, जांबिया, कट्यार, ढाल, धोप, सडक, नागिण अशा ऐतिहासिक शस्त्रांबाबत माहिती देऊन महाराष्ट्राच्या तेजस्वी इतिहासाला उजाळा देण्यात आला. दरम्यान संतोष जरग, प्रशांत जरग, संजय पाटील, नाना साळोखे, अमर गुरव आणि सुभाष होळकर यांच्या उपस्थितीत शस्त्रपूजन करण्यात आलं. खंडेनवमीनिमित्त हा दुर्मिळ शस्त्र खजिना आज दिवसभर अनेकांना पाहता आला. दुसरीकडे आज खंडेनवमीचं औचित्य साधून घरोघरी शस्त्रांचं आणि अवजारांचं विधिवत पूजन करण्यात आलं. तर Kolhapur शहरातील अनेक रिक्षा स्टॉपवर सुद्धा खंडेनवमी साजरी करण्यात आली. स्वच्छ चकचकीत रिक्षांना ऊस, फुलांचे हार, लवाळी वाहून पूजा करण्यात आली. तर ग्रामीण भागात प्रामुख्यानं शेती अवजारांचं पूजन करण्यात आलं. शिवाय घरातील वाहनं, दुरुस्तीची साधनं आणि अगदी संगणकाची सुद्धा पूजा करण्यात आली. ज्या यंत्रसामुग्रीमुळं मानवी जीवन सुसह्य आणि सुलभ झालंय त्या यंत्रांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. खंडेनवमीनिमित्त आज अनेक घरांमध्ये पोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला, तर काही ठिकाणी मांसाहारी नैवेद्याचा बेत होता. आज प्रामुख्यानं ऊस आणि लवाळी यांना मोठी मागणी होती. काळाच्या ओघात आता शस्त्र बदलली आहेत, पण ज्यांच्यामुळं आपलं संरक्षण होतं किंवा आपल्या कामात सुलभता येते त्या शस्त्रांची, यंत्रांची आणि औद्योगिक साधनांची पूजा करत सध्याच्या आधुनिक काळातही संस्कृती आणि परंपरा जपली गेली.